सेलू शहरात अक्षदा मंगल कार्यालयात रविवार एकोणीस मे रोजी शिवा संघटना प्रणित महात्मा बसवेश्वर यांची जयंती पंधरवड्याअंतर्गत महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव व प्रतिमा पूजन व अभिवादन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी कैलास मिटकर स्वामींनी केलेल्या मंत्रोपचार मंत्रोपचारात उत्साहाने संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गणपताप्पा मिटकरी, दगडय्या स्वामी, जनार्दनाप्पा पाचलेगावकर, शशिकांत बिहाडे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री गुरु बसआप्पा पंचगल्ले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात शशिकांत बिहाडे यांनी महात्मा बसवेश्वर जीवन चरित्रातील दाखले देत समाजाने कसे प्रगत झाले पाहिजे यावर मार्गदर्शन केले. शिवा संघटनेचे तालुका अध्यक्ष निजलिंगप्पा तरोडगे यांनी समाजातील व्यक्ती विभूतींनी शिवा संघटनेसारख्या कर्मयोगी संघटनेसोबत आले पाहिजे असे मनोगत व्यक्त केले. शिवा संघटनेच्या सोशल मीडियाचे राज्य प्र पदाधिकारी प्रदीप डफुरे यांनी वीरशैव लिंगायत धर्माची ध्वजा उंच शिखरावर फडकवण्यासाठी व महात्मा बसवेश्वर जयंती सार्थक होण्यासाठी युवा वर्गाने व्यसनाधीनता सोडून महात्मा बसवेश्वरांचा एक तरी गुण आपल्या आचरणात रुजू करून घ्यावा असे मत आपल्या प्रस्ताविकातून व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सुयोग सूत्रसंचलन शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शिवकुमार नावाडे यांनी केले. आभार प्रदर्शन बालासाहेब क्षीरसागर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश साखरे, सुजित मिटकरी, नवनाथ सोनटक्के, सुनील नवघरे, बबन आप्पा जमगडे, गणेश केशरखाने, मनोहर चलोदे, देवराव चौरे, सुधाकर गबाळे, दत्तात्रय हिंगे, केदार तरवडगे, प्रकाश कोलिपाका आदींनी परिश्रम घेतले.